नमस्कार शेतकरी मित्रांनो मित्रांनो आत्ताच्या व्हिडिओमध्ये आपण पाहणार आहोत अहमदनगर जिल्ह्यातील महत्त्वाच्या अशा कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथील आजचे म्हणजे दिनांक एकतीस जानेवारी दोन हजार चोवीसचे कांदा बाजारभाव मित्रांनो आज पारनेर येथे एकूण एकतीस हजार नऊशे सत्तेचाळीस कांदा कोण्यांची आवक ही दाखल झालेली होती त्यामध्ये काही लॉटला एक हजार सहाशे रुपयांपासून एक हजार सातशे रुपये क्विंटलपर्यंत बाजारभाव मिळालेला आहे तर एक नंबर क्वालिटीचा कांदा एक हजार चारशे रुपयांपासून एक हजार पाचशे रुपये क्विंटलपर्यंत विकला आहे दोन नंबर क्वालिटीच्या कांद्याला एक हजार रुपयांपासून एक हजार तीनशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे तीन नंबर क्वालिटीचे कांदे सहाशे रुपयांपासून नऊशे रुपये क्विंटलपर्यंत विकलेत तर चार नंबर क्वालिटीच्या कांद्याला शंभर रुपयांपासून पाचशे रुपये क्विंटलचा भाव मिळाला आहे आणि गोल्टागोली कांदे आठशे रुपयांपासून एक हजार दोनशे रुपये क्विंटलपर्यंत आज कृषी उत्पन्न बाजार समिती पारनेर येथे विकले गेलेले आहेत तर धन्यवाद शेतकरी मित्रांनो व्हिडिओ शेवटपर्यंत पाहिल्याबद्दल व्हिडिओ आवडल्यास व्हिडिओला लाईक करा शेअर करा चॅनलला सबस्क्राईब करा पुन्हा भेटू अशाच एका नवीन व्हिडिओमध्ये जय जवान जय किसान